आपल्या काही शिष्यांसह भक्तांसह जात होते असं मानलं जात आहे. म्हणजे जाणकार लोकांकडून सांगितले. मंदिर बांधण्याचा उद्देश म्हणजे असा आहे की इथं पायीवारी करतात शेगावकरिता. माऊली साक्षात आम्हाला दर्शन देऊन इथून आमच्या मनात विचार आला, म्हणजे माऊलीच स्वप्नामध्ये आली आणि आमच्या परिवाराने आणि इतर गावकऱ्यांनी व आजूबाजूच्या खेड्यापाडी लोकांना कानावर टाकून आम्ही हा मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे तुळशी विवाह. त्याच्यानंतर एक आमच्या इथून एक नागपूरची पालखी पैदल 3 ते 4 हजार भक्त पैदल जातात. त्यांना शेगावची प्रसिद्ध असलेली कचोरीचा नाश्ता म्हणून या मंदिरातर्फे त्यांना देण्यात येतो. बऱ्याच भक्तांना इथं अनुभव आलेले आहेत.
मंडळी, कधी विचार केला आहे का, काही ठिकाणी गेल्यावर मन शांत का होतं? का काही जागा आपल्या मनाला स्पर्शून जातात? आज आपण अशाच एका जागी आलो आहोत जिथे श्रद्धा, विश्वास आणि भक्ती या तिन्हींचा संगम आहे. हे फक्त मंदिर नाही, हे आहे श्रद्धेचं प्रतीक, भक्तीचा जिवंत अनुभव. हे आहे श्री संत गजानन महाराज मंदिर, मेटशिवार, भोनगाव. येथील प्रत्येक विटेत, प्रत्येक श्वासात गजानन महाराजांच्या नावाचा जप घुमतो. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला मिळते शांती, समाधान आणि एक अद्भुत भक्तीचा अनुभव. चला तर मित्रांनो, या भक्तीच्या प्रवासात माझ्यासोबत निघा या भक्तिमय आणि आनंददायी प्रवासासाठी. सर्वप्रथम जय गजानन मित्रांनो. आज आपण आलो आहोत एका अतिशय पवित्र, शांत आणि भक्तिमय स्थळी, श्री संत गजानन महाराज मंदिर, मेटशिवार, भोनगाव येथे. मित्रांनो, या मंदिराचं वैशिष्ट्य इतकं आहे की इथे आल्यानंतर मनाला एक वेगळी शांती लाभते. आजच्या आपल्या या खास ब्लॉगमधून आपण जाणून घेणार आहोत या मंदिराचा इतिहास आणि यामागचं रहस्य, तसेच या पवित्र स्थळाची संपूर्ण माहिती. या मंदिराचे व्यवस्थापक श्री श्रीकृष्ण भारसाकडे यांच्याकडून आपण ऐकणार आहोत या मंदिराची स्थापना कशी झाली, यामागचं प्रेरणास्थान कोण आहे आणि मित्रांनो, सर्वात खास म्हणजे हे मंदिर ज्या नैसर्गिक आणि सुंदर वातावरणात वसलेलं आहे हे पाहून आपल्यालाही अतिशय आनंद होणार. चला तर उशीर न करता सुरुवात करूया आजचा हा भक्तिमय प्रवास श्री संत गजानन महाराज मंदिर, मेटशिवार, भोनगाव येथे. मित्रांनो, हे मंदिर बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील भोनगाव या गावापासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि जर आपण शेगाव शहरातून निघालात तर फक्त 12 किलोमीटरचा सुंदर प्रवास तुमची वाट पाहतो. हा प्रवास केवळ रस्त्याचा नाही तर श्रद्धेचा, भावनेचा आणि भक्तीचा आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवगार निसर्ग, शेतामधून वाहणारा मंद वारा एक वेगळाच आनंद देतो. या सुंदर निसर्गमय रस्त्यातून प्रवास करत करत आपण पोहोचत आहोत श्री संत गजानन महाराज मंदिर, मेटशिवार, भोनगाव येथे. आणि तेवढ्यातच आपण पोहोचतो या पवित्र असलेल्या स्थळावर.
मंदिराच्या परिसरात एक अद्भुत शांतता आहे. हे मंदिर पूर्णपणे भक्ताच्या श्रमातून आणि श्रद्धेतून उभारण्यात आलं आहे. मंदिराची वास्तू अत्यंत सुंदर रचलेली आहे. पांढऱ्या दगडांच्या भिंती आणि आतमध्ये महाराजांचं तेजस्वी मूर्ती. मंदिराच्या भोवती असलेलं हे दृश्य एकदा पाहिलं की डोळे तृप्त होतात. समोरचं हे सुंदर द्वार म्हणजे पवित्र स्थळाचं मुख्य आकर्षण आहे. दररोज अनेक भक्त या द्वारातूनच प्रवेश करून श्री संत गजानन महाराजांचे दर्शन घेतात. मंदिराच्या गाभाऱ्यात पाऊल टाकताच सर्वात आधी कानावर येतो तो हा घंटानाद, जो मनातील सगळी नकारात्मकता दूर करून शांतीचा अनुभव देतो. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते ही दानपेटी. त्याच्यावरती ठेवलेली आहे गजानन महाराजांची चरण पादुका. आणि आता आपल्या समोर आहे आपल्या सर्वांच्या आराध्य श्री संत गजानन महाराज यांची तेजस्वी मूर्ती. पहा किती सुंदर समाधिस्थ स्वरूपात श्री गजानन महाराज विराजमान आहेत. तसेच महाराजांच्या उजव्या बाजूला आहे श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामातेची छोटीशी मूर्ती आणि महाराजांच्या डाव्या बाजूस आहे श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणी. तसेच मंदिराच्या डाव्या बाजूस एक छोटीशी खोली बांधलेली आहे, जिथे भक्तांना प्रसाद दिला जातो. या खोलींच्या भिंतींवर दोन अतिशय सुंदर फोटो आहेत. या फोटोमध्ये श्री गजानन महाराज कुत्र्याचे उष्ट अन्न खाताना दिसतात, तर दुसऱ्या फोटोमध्ये महाराज भक्तांच्या घरी बसून प्रेमाने जेवण करताना दिसतात. या भिंतीवर इथे दर एकादशीला फराळ, चहा आणि केळी वाटप करणाऱ्या सर्व भक्तांची नावे लिहिलेली आहेत. चला तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण श्रींचं दर्शन घेऊया. त्यानंतर आपण मंदिराचा संपूर्ण इतिहास, इथली स्थापना कशी झाली हे संपूर्ण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. चला तर मग.
श्री गजानन महाराजांचं दर्शन घेताच मनात एक अनोखी ऊर्जा आणि भक्तीचा भाव जागृत होतो. असं वाटतं की स्वतः महाराज आपल्या जवळ आले आहेत. मित्रांनो, या मंदिराचे व्यवस्थापक श्री श्रीकृष्ण भारसाकडे यांच्याशी आपण संवाद साधून यांच्याकडून मंदिराची माहिती आणि मंदिराची रचना कशा प्रकारची झाली हे सर्व काही जाणून घेऊया.
जय गजानन माऊली.
जय गजानन. आपण सांगू शकता, आपल्या डोक्यामध्ये कसा विचार आला की मंदिराची स्थापना करायची?
सर्वप्रथम सर्व या चॅनलच्या सबस्क्रायबरना मी जय गजानन करतो आणि या मंदिराबद्दल माहिती सांगतो. असं आहे की हे शेगावपासून अगदी 12 किलोमीटर अंतरावर हे गजानन महाराजांचं एक स्थान आहे आणि जागृत असं देवस्थान म्हटलं तरी चालेल. हा जो रस्ता दिसतोय हा शेगाववरून येतोय, इकडं भोनगाव गाव आहे, त्या गावाकडे जातो आणि या रस्त्याने श्री संत गजानन महाराज शेगाववरून पायी पायी इथं समोर पयोष्णी नदीच्या तीरावर एक इटखेड देवस्थान आहे दत्ताचं. त्या दत्ताच्या दर्शनाला पौर्णिमेच्या भक्तांसह जात होते आणि जात असताना उन्हाळा असल्यामुळे इथं ते थोडा आराम करत होते असं मानलं जातंय, म्हणजे जाणकार लोकांकडून सांगितलं गेलंय. आणि मंदिर बांधण्याचा उद्देश म्हणजे असा आहे की आमचं हे शेत आहे, 2 एकर शेत आहे इथं आणि सतत हा वर्दळीचा रस्ता असल्यामुळे भक्त पायीवारी करतात शेगावकरिता आणि शेगावकरिता पायीवारी करत असताना आम्ही त्यांना चहा आणि थंड पाण्याची व्यवस्था इथं करायचो. पण एके दिवशी काय झालं की रात्री आम्ही 1 वाजता आलो असताना सतत आम्हाला गणगणगणात बोतीचा भास व्हायचा. माऊली साक्षात आम्हाला दर्शन देऊन इथून आवाज यायचा गणगणगणात बोते. त्यानंतर आम्ही असे 2-3 वर्ष जाऊ दिले. जाऊ दिल्यानंतर आमच्या मनात विचार आला, म्हणजे माऊलीच स्वप्नामध्ये आली आणि आमच्या परिवाराने आणि इतर गावकऱ्यांनी व आजूबाजूच्या खेड्यापाडी लोकांना कानावर टाकून आम्ही हा मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 2016 साली आम्ही मंदिराची पाया उभारणी करून या मंदिराची 2019 मध्ये स्थापना केलेली आहे. या मंदिरामध्ये वर्षातून बरेच कार्यक्रम म्हणजे साजरे होत असतात.
मोठा कार्यक्रमातला कोणता राहते?
सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे तुळशी विवाह. तुळशी विवाह म्हणजे असं आहे की तुळशी माता आणि भगवान विष्णूचं इथं लग्न लावलं जातं. एक मोठा धार्मिक कार्यक्रम आहे. भजन, कीर्तन, यज्ञ, सप्तपदी, त्यानंतर नवग्रहाची पूजा आणि 10 ते 12 खेड्यातील आणि त्याच्यानंतर एक आमच्या इथून एक नागपूरची पालखी पैदल जात असते. तो सोहळा पण एक म्हणजे दर्शनीय सोहळा असतो. 3 ते 4 हजार भक्त पैदल जातात. त्यांना शेगावची प्रसिद्ध असलेली कचोरीचा नाश्ता म्हणून या मंदिरातर्फे त्यांना देण्यात येतो. दर महिन्याची 15 दिवसांनी येणारी पंधरवाडी एकादश इथं असते आणि अभिषेक वगैरे करून म्हणजे प्रत्येक जोडप्याकडून फराळ वाटप असते. दोन दाम्पत्य इथं पूजेकरिता अभिषेक करिता बसलेले असतात आणि केळी वाटप, उसळ, भगर असा म्हणजे भक्तांना फराळ वाटपाचा मोठा कार्यक्रम. जवळपास 500 ते 1000 भक्त इथं दर एकादशीला जमलेले असतात.
या रस्त्यात कुठेही थांबायला जागा नाही, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक मंदिर आहे इथं. म्हणजे कशा प्रकारे भक्त येऊन इथं थांबतात आणि एवढी व्यवस्था केलेली आहे का इथं की 2 ते 3 हजार भक्त इथं थांबू शकतात एकाच वेळेस?
नागपूरच्या पालखीचा विशेष म्हणजे रस्ता नाही, फक्त भोनगावपासून इथपर्यंत रस्ता आहे, पण काट्यातून पायी पायी चालत जळगाव जामोदरून ते भक्त येतात आणि त्यांनी पण आपले अनुभव सांगितलेले आहेत की गजानन महाराजांनी साक्षात त्यांना याच रस्त्यानं यायचं असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि बाजूला गावाच्या बाजूलाच पयोष्णी म्हणजे पूर्णा नदी आहे, त्या पूर्णा नदीमध्ये साक्षात गजानन महाराजांनी त्या भक्तांना दर्शन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की रस्ता कितीही खडतर काट्याचा असला तरी हा रस्ता सोडायचा नाही, याच रस्त्याने पायी वारी करत जायचं. त्यामुळे जवळपास 50 ते 60 वर्षापासून नागपूरची पालखी या रस्त्याने पैदल जात आहे. आता तरी समजा रस्त्याची सुविधा झालेली दिसत आहे आपल्याला, परंतु यापूर्वी निव्वळ काटे आणि रस्ता खूपच खडतर असा होता, तरी भक्त या रस्त्याने पैदल गजानन महाराजांची भक्ती म्हणून पैदल चालत होते आणि आपली वारी करत होते.
आणखी काही या मंदिराकरिता व्यवस्था लोक करत आहेत का? का कोणी दान वगैरे देत आहे का?
व्यवस्था वगैरे तर समजा आता सुरू झालेलं आहे. आपण जसं आवाहन करतोय तसं लोक आपल्याला हातभार लावत आहे. महाराजांचा जे मंदिर आहे ते पुढे नेण्यासाठी बरेच लोक सध्या आता देणगी वगैरे स्वरूपात, अन्नधान्य स्वरूपात देत आहेत. आणि काही बाजूला जो पटांगण दिसतंय त्या पटांगणामध्ये आपण एक पारायण हॉल आणि सभा मंडप वगैरे घेण्याचं ठरवलेलं आहे आणि खूप मोठा असा पारायण हॉल या ठिकाणी आपण बांधणार आहे. जवळपास ते 5 ते 10 गुंठे जागा आपण त्या मंदिरासाठी सोडलेली आहे.
सांगितल्याप्रमाणे या बाजूला तुम्ही दाखवलं तिथं पारायण हॉल होणार आहे, तर याकरिता लोकांनी काही देणगी वगैरे दिली आहे का की याचं काम आता लवकरात लवकर सुरू व्हावं?
देणगी तर काही अजून आलेली नाही, पण आम्ही लवकरच भक्तांना आवाहन करणार आहे.
तसेच या मंदिरामध्ये काही चमत्कार वगैरे झालेले आहेत का?
चमत्कार तर म्हणता येणार नाही त्याला, पण अनुभव आलेले आहेत असं म्हटलं तर चालेल. कारण कसं आहे की बऱ्याच भक्तांना इथं अनुभव आलेले आहेत आणि ते श्रद्धेनं आपलं इथं नतमस्तक होऊन गजानन महाराज चरणी मस्तक टेकवतात. त्यानंतर एक चमत्कार म्हणजे अनुभव असा आहे की एकादशीच्या दिवशी फराळ वाटप असताना पाण्याची व्यवस्था नसताना महाराजांनीच साक्षात पाणी पाठवून दिले. तो एक चमत्कार सांगता येईल. त्यानंतर दुसरा म्हणजे मंदिर बांधकाम सुरू असताना मी आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना इथं पाणी द्यायला कोणी नसताना, या शिवारामध्ये पाण्याचा एक थेंबही उपलब्ध नसताना पूर्ण मंदिराला महाराज साक्षात महाराजच म्हणावं लागतील पाणी देऊन भिता कॉलम कसे मजबूत होतील याची दक्षता महाराजांनी घेतलेली आहे. हे साक्षात मी अनुभवलेलं आहे. आणि एक कीर्तनकार महाराज आहेत, त्यांना पण साक्षात गजानन महाराजांनी अनुभव दिलेला आहे. आणि त्यांना स्वप्नात जाऊन सांगितलं की तुला इथं कीर्तनच करावं लागेल, तर महाराज कीर्तनच नाही तर इथं 3 वर्षापासून एकदम मोफत भागवत कथा करत आहेत. असे बरेच काही अनुभव आहेत जे समजा सांगायला भरपूर वेळ लागेल आहे.
पुण्यतिथी राहते ती.
मंदिर बांधकाम हे 2016ला झालेलं आहे, परंतु आर्थिक परिस्थिती आणि सुरुवातीला कोणी हातभार न लावल्यामुळे मूर्तीची स्थापना आम्ही थोडी उशिरा केली, म्हणजे 2019ला. 2019ला म्हणजे केल्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी महाराज आमच्या घरी आले, म्हणजे महाराजांची मूर्ती आमच्या घरी आणण्यात आली. 3 दिवस गाव मिरवणूक, कीर्तन, भजन करून अक्षय तृतीया झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे षष्टीला याची स्थापना करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे भक्तमंडळी इथं त्या कार्यक्रमाला खूप प्रतिसाद देत असतात.
तसेच बघू शकता मित्रांनो, की श्रीकृष्ण भारसाकडे या मंदिराचे व्यवस्थापक यांच्याकडून माहिती घेतल्यानुसार यांनी सांगितलं आहे की मंदिरामध्ये अनेक चमत्कार झालेले आहेत. तसेच या मंदिराची स्थापना यांनी 2016 साली केली होती आणि या मंदिरामध्ये दरवर्षी मोठमोठे खूप कार्यक्रम होतात. त्यामधलाच एक आहे तुळशी विवाह, जो की आताच काही दिवसांनी म्हणजे 2 ते 3 दिवसांनी होणार. मंदिराच्या बाहेर येताच मंदिराच्या बाहेरचे हे दृश्य पाहताना मन अगदी आनंदाने भरून जातं. शांतता, भक्ती आणि निसर्ग याचा सुंदर संगम इथे दिसतो. तसेच मंदिराच्या पुढच्या बाजूला तुळशी आणि सुंदर फुलांची झाडे आहेत, जी आपलं मन अगदी आकर्षित करून घेतात आणि वातावरण अगदी पवित्र वाटायला लागतं. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूस रस्त्याच्या कडेला पिंपळाच्या झाडाखाली एक सुंदर शिवलिंग आहे, ज्यांच्या दर्शनाने मन प्रसन्न होतं. एकादशीच्या दिवशी इथे भक्तिभावाने दोन जोडप्यांनी मिळून पूजा केली जाते आणि ते दृश्य अगदी मन मोहून टाकणारं असतं. तसेच मंदिरामध्ये दर्शनाकरिता येणाऱ्या भक्तांसाठी येथे पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
तसेच मंदिराच्या उजव्या बाजूस आणि रस्त्याच्या कडेला आहे हे प्रवेशद्वार, ज्याचं काम सध्या सुरू आहे. श्री संत गजानन महाराज मंदिर, मेटशिवार, भोनगाव हे एक अतिशय पवित्र आणि शांत स्थळ. या मंदिराचं काम अजूनही प्रगतीपथावरच आहे आणि आपल्याला इच्छा असल्यास आपणही आपली एक छोटीशी देणगी देऊ शकता. आणि मित्रांनो, शक्य असल्यास आपण स्वतः या मंदिराला नक्कीच एकदा भेट द्या. इथला शांत निसर्ग, हिरवागार परिसर आणि आध्यात्मिक वातावरण हे सगळं मनाला एक वेगळीच शांती देतं. एकदा आलात की पुन्हा पुन्हा इथे यावंसं वाटतं. तर अशाच आणखी सुंदर आणि भावनिक प्रवासांसाठी आपल्या SB Vidarbha blogger या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा हा आपला ब्लॉग श्री संत गजानन महाराज मंदिर, मेटशिवार, भोनगाव येथील आपल्याला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि याच्यानंतर श्री संत गजानन महाराज मंदिर येथील होणारा तुळशी विवाहाचा संपूर्ण कार्यक्रम आपल्या चॅनलवरती येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय गजानन माऊली.